महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आदिवासी नेतृत्व कार्यक्रमात महाराष्ट्राच्या सविता पवारची निवड, रायगडचा अभिमान वाढवला. 23 राज्यातील 51 जमातींचे प्रतिनिधी एकत्र बेंगलोरमध्ये. ट्रायबल लीडरशिप प्रोग्राम 2025ला भरघोस प्रतिसाद. बंगळुरू येथील स्कूल ऑफ एन्शियंट विस्डम या संस्थेत नुकताच आदिवासी नेतृत्व कार्यक्रम 2025 अर्थात ट्रायबल लीडरशिप प्रोग्राम 2025 उत्साहात पार पडला आणि हा कार्यक्रम टाटा स्टील फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला होता. संपूर्ण भारतभरातून 600हून अधिक अर्ज आले होते आणि त्यातून केवळ 100 आदिवासी तरुण तरुणींची निवड करण्यात आली. या निवडक 100 प्रतिनिधींमध्ये महाराष्ट्रातील 5 आदिवासी युवक आणि युवतींचा समावेश होता आणि यामध्ये raigad जिल्ह्यातील कातकरी समाजातील कुमारी सविता दिलीप पवार हिची निवड होणं ही विशेष कौतुकास्पद बाब ठरली. हा कार्यक्रम 8 दिवसांचे निवासी स्वरूपाचा होता. यात 23 राज्यामधील 51 वेगवेगळ्या आदिवासी जमातीचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. यामध्ये शिक्षण, आरोग्य, जलजंगल जमीन यांचे संवर्धन, आदिवासी नेतृत्व निर्माण आणि सामुदायिक विकास यावर सखोल चर्चा झाली. या कार्यक्रमात सांस्कृतिक सादरीकरण, नेतृत्व विकास कार्यशाळा, गटचर्चा आणि सहभागात्मक सत्रांचा समावेश होता. अशा उपक्रमातून नव्या पिढीतील आदिवासी तरुणांना प्रेरणा देण्याचे आणि नेतृत्व क्षमतांचा विकास करण्याचे काम यशस्वीरित्या पार पडले. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.